नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. अवघ्या काही दिवसांवर IPL स्पर्धा येऊन ठेपली आहे. यामध्ये मुंबई इंडियन्सचा संघ सर्वात ताकदवान दिसत आहे, कारण या संघात रोहित शर्मा, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा सारखे विस्फोटक फलंदाज आहे. मात्र जसप्रीत बुमराह जखमी आहे, तर दुसरीकडे कर्णधार हार्दिक पांड्यावर एक सामन्याची बंदी घालण्यात आल्याने चेन्नई विरुद्धच्या सामन्यात मुंबईची plying 11 कशी असू शकते, याचाच आढावा आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, 22 मार्चपासून जगातील सर्वात लोकप्रिय लीग IPL स्पर्धा सुरू होणार आहे. यामध्ये मुंबई इंडियन्स आपला पहिला सामना कट्टर प्रतिस्पर्धी चेन्नई सुपर किंग विरुद्ध 23 मार्चला चेन्नई येथे खेळणार आहे. या सामन्यासाठी मुंबई रोहित शर्माला किंवा सूर्यकुमार यादवला कर्णधार करू शकते, तर पलटण चेन्नई विरुद्ध अशी plying 11 खेळवू शकते: रोहित शर्मा, Ryan Rickelton, will Jack, Tilak Varma, Suryakumar Yadav, Naman Dhir, Mitchell Santner, Karan Sharma, Mujeeb ur Rahman, Deepak Chahar आणि ट्रेंट बोल्ट. तर अशी असेल मुंबई इंडियन्सची चेन्नई विरुद्ध plying 11. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला मुंबई पलटणचा संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.